मित्रांनो, जगद्गुरू संत तुकाराम महाराज सांगून गेले की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे, पक्षी ही सुस्वरे आळवती. मुळात निसर्ग हा आपल्या सर्वांचा जन्मदाता आहे, आयुष्यदाता आहे आणि या निसर्गासाठी आपण आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या निसर्गाचं संरक्षण करणं, या निसर्गाचं संगोपन करणं, झाडांचं संरक्षण करणं, जास्तीत जास्त वनसंपदा कशी राखता येईल याकडे लक्ष देणं ही आपली तुम्हा आम्हा सर्वांची ही नैतिक मूलभूत जबाबदारी आहे. एकूणच काल आपण जागतिक पर्यावरण दिन साजरा केला. या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हा आजचा Mahaenews चा आपला फॅक्ट चेक हा विषय आपण समोर घेऊन येतोय. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण Mahaenews च्या फॅक्ट चेकमध्ये आहात. मित्रांनो, प्रदूषण आणि पर्यावरण या दोन गोष्टींवरती हा आजचा आपला विषय बेस्ट आहे. मुळात पिंपरी-चिंचवड शहर, या शहराची जडणघडण, या शहराचा होत असलेला विकास, एकंदरीतच आपण आधुनिकतेकडे जात असताना काही अंशी आपण पर्यावरणाचं नुकसान करतोय का, आणि एकंदरीतच मग जर प्रगती करतोय, विकास होतोय, तर मग पर्यावरणाचा ऱ्हास आपल्याला झेपणार आहे का, आणि तो ऱ्हास न होण्यासाठी आपण काय उपाययोजना करतोय, या सर्व गोष्टींबाबत आज जाणून घेऊया. मुळात एकीकडं पिंपरी-चिंचवड शहराच्या सर्वांगीण विकासाबाबत ज्यावेळेस आपण चर्चा करतो, त्याचवेळी या पिंपरी-चिंचवड शहरामध्ये असलेल्या निसर्गासाठी, पर्यावरणाच्या रक्षणासाठी केलेल्या विविध उपाययोजना ह्यासुद्धा आपण पाहणं तितकंच गरजेचं आहे. मी आजही आपल्याला काही शहरातील आपले काही नामांकित दैनिक असतील किंवा साप्ताहिक माध्यम असतील यांच्यामध्ये छापून आलेल्या काही बातम्या आपल्याकडे आहेत की ज्या या विषयासंदर्भातल्या दोन्ही बाजू आपल्यासमोर स्पष्टपणे मांडतील. मित्रांनो, प्रदूषणाचा विळखा हा पिंपरी-चिंचवड शहराला आहे का, तर नक्कीच आहे. जसं दिवसेंदिवस आपण विकासाकडे जातोय तसंच प्रदूषणाचाही एक राक्षस आपल्या मानगुटीवर बसतोय का, तर या संदर्भातली दैनिक सकाळची ही 5 जून 2025 रोजी म्हणजे कालचीच ही छापून आलेली बातमी आहे की प्रदूषणाचा विळखा घट्ट होतोय. म्हणजे प्रदूषणाचा विळखा हा पिंपरी-चिंचवड शहरावरती घट्ट होतोय आणि यामध्ये असं म्हटलंय की उद्योगनगरीतील प्रदूषणाचा प्रश्न काही वर्षांपासून ऐरणीवर आला आहे. मोठ्या प्रमाणात सुरू असलेली बांधकामं, रस्त्यांची कामं, विकास कामं आणि वाढलेली वाहन व उद्योगांची संख्या यामुळे हवेचा दर्जा खालावलाय, गुणवत्ता दिवसेंदिवस खालावते. या पद्धतीची ही सकाळची अगदी डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी ही बातमी आहे. यामध्ये त्यांनी एक संतुलित यंत्रणा आपल्या शहरामध्ये ज्या वायू प्रदूषण रोखण्यासाठी ज्या आधुनिक यंत्रणा महानगरपालिका शासनाच्या वतीनं बसवल्यात त्या संदर्भातली आकडेवारी त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे की कशा पद्धतीने आपल्या कुठल्या कुठल्या यंत्रणा कार्यान्वित आहेत आणि एअर क्वालिटी इंडेक्स काय सांगतो, आज वायू प्रदूषणाची परिस्थिती शहरामध्ये काय आहे, अशा पद्धतीची ही बातमी अत्यंत दिशादर्शक अशी ही बातमी काल दैनिक सकाळमध्ये छापून आली. त्यानंतर आपल्याकडं दैनिक पुण्यनगरीची ही बातमी आहे, हवा प्रदूषण रोखण्यासाठीचा ग्रॅप ॲक्शन प्लॅन कागदावरच. ही बातमी 17 एप्रिल 2025 रोजी छापून आली होती दैनिक पुण्यनगरीमध्ये की हवा प्रदूषण रोखण्यासाठी आपण कुठंतरी फेल ठरतोय का, की प्रशासन कुठंतरी फेल ठरतंय का. तर यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की ग्रॅप ॲक्शन प्लॅन जो महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेला प्लॅन आहे त्याची ठोस कृती त्यावरती होताना दिसत नाही, अशा पद्धतीची ही बातमी आहे. आता हा ग्रॅप ॲक्शन प्लॅन काय आहे, तर शहराच्या सर्व भागामधील प्रदूषकांवर लक्ष केंद्रित करणं, त्या त्या ठिकाणच्या हवेचे गुणवत्ता निरीक्षण करणं, रस्त्यावरील धूळ नियंत्रित करणं, त्याचसोबत बेकायदेशीर कचऱ्याची विल्हेवाट लावणं, वाहतूक व्यवस्थापन सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणं, यासह डिझेल जनरेटर जे आहेत त्यांच्यावरती निर्बंध लादणं, रस्त्यांची स्वच्छता, सार्वजनिक वाहतुकीचा प्रचार आणि प्रसार, अशा पद्धतीचे विविध टप्पे ज्यामुळे हवा प्रदूषणावरती आळा प्रामुख्यानं घातला जाऊ शकतो, असा ग्रॅप ॲक्शन प्लॅन जो महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येणार होता, पण तो प्लॅन कागदावरच आहे असं दैनिक पुण्यनगरीचं या बातमीच्या माध्यमातून म्हणणं आहे. त्यानंतर दैनिक पुण्यनगरीचीच दुसरी एक बातमी आहे जी की प्रामुख्याने जलप्रदूषणाच्या संदर्भात आहे. आपल्या शहरातील तीन महत्त्वाच्या नद्या मुळा, मुठा, पवना, इंद्रायणी या तिन्ही नद्यांच्या जलप्रदूषणाचा विषय गेल्या अनेक महिन्यांपासून, गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत कायम असतो. या तीनही नद्यांचं पुनरुज्जीवन व्हावं, त्यांचं रिडेव्हलपमेंट व्हावं, त्यांचं डेव्हलपमेंट व्हावं आणि या नद्या स्वच्छ व्हाव्यात याची मागणी शहरातील पर्यावरणप्रेमी सातत्याने करत असतात. त्यासाठी शासन असेल किंवा महानगरपालिका स्तरावरती अनेक उपाययोजनासुद्धा गेल्या काही काळामध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये करण्यात आलेल्या आहेत. ज्या संदर्भातली ही पुण्यनगरीची बातमी आहे की मुळा मुठा नद्या जलप्रदूषणाच्या विळख्यात. एकंदरीतच पर्यावरण दिन विशेष ही बातमी त्यांनी कालच्याच दैनिकामध्ये त्यांनी छापून आणली होती. त्यानंतर या सर्व बाबीकडे पाहत असताना प्रदूषण होतंय, प्रदूषण होतंय, नद्या प्रदूषित होत आहेत, वायू प्रदूषण होतंय, ध्वनींचं प्रदूषण आहे, हे सर्व माध्यमांमध्ये वेळोवेळी छापून येतंय. माध्यमे त्यासाठी सतर्कतेनं कामही करतायत. प्रशासनही त्यांच्या त्यांच्या परीनं या सर्व पर्यावरणपूरक गोष्टी राबवण्यासाठी आणि प्रदूषणाला आळा घालण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे, याचंही आपण उदाहरणं पाहिलेली आहेत. त्याच संदर्भात एकच बाजू न पाहता नाण्याची दुसरीही बाजू आपण या संदर्भात जाणून घेऊ की नक्की काय काय महापालिकेच्या वतीनं पिंपरी चिंचवड शहरामध्ये उपाययोजना राबवल्या गेल्या आहेत हे आपण पाहूया.
ही दैनिक सकाळची बातमी मी या ठिकाणी आपणा समोर दाखवीन की BS6 प्रणाली जनरेटरला बंधनकारक करण्यात आलेले आहेत. जे जनरेटर्स, डिझेल जनरेटर्स किंवा BS4 generators आत्तापर्यंत उपलब्ध होते उद्योगधंद्यांमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी, ते आता BS6 या आधुनिक प्रणालीचेच जनरेटर्स उद्योगधंद्यांमध्ये वापरले जाणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. अशी ही दैनिक सकाळची बातमी आहे, जेणेकरून या जनरेटरच्या माध्यमातून ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण दोन्ही प्रदूषणाला आळा बसणार आहे. अशा पद्धतीची ही एक सकारात्मक बातमी दैनिक सकाळने प्रसिद्ध केलेली आहे. मित्रांनो, कचऱ्याचा प्रश्न हा पिंपरी चिंचवड शहराचा सर्वात मोठा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवडमध्ये फोफावत होता. एकंदरीतच गेल्या काही वर्षांमध्ये या सर्व गोष्टींमधून एक मार्ग काढण्यात आलेला आहे. विशेषतः भोसरी विधानसभेच्या मोशी येथील कचरा डेपोमध्ये भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून वेस्ट टू एनर्जी नावाचा एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपल्या मोशीच्या कचरा डेपोमध्ये राबवण्यात येतोय आणि राज्यातील हा सर्वात एकमेव असा हा वेस्ट टू एनर्जी प्रकल्प आहे, ज्या ठिकाणी शेकडो टन कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून वीज निर्मिती केली जाते. आणि याच संदर्भातली एक अत्यंत सकारात्मक दिशादर्शक बातमी दैनिक पुढारीनं 11 मे 2025 रोजी आपल्या अंकामध्ये छापली होती, ज्यामध्ये ते असं म्हणतात की वेस्ट टू एनर्जीद्वारे 2.5 लाख टन कचऱ्याची विल्हेवाट. वेस्ट टू एनर्जी हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा अत्यंत यशस्वी प्रकल्प आहे. भविष्यातील वाढती विजेची मागणी आणि दिवसेंदिवस वाढणारा कचरा लक्षात घेऊन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मोशी येथील कचरा डेपोमध्ये उभारलेल्या वेस्ट टू एनर्जी प्रकल्पात 1.5 वर्षात तब्बल 2,57,819 टन सुका कचरा जाळण्यात आला आणि त्यापासून 13,82,40,000 युनिट विजेची निर्मिती करण्यात आली. त्यातून महापालिकेच्या वीज बिलात लाखो रुपयांची बचत या माध्यमातून करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची ही दैनिक पुढारीची बातमी आहे. एवढंच नाही, वेस्ट टू एनर्जी या प्रकल्पाच्या संदर्भात थोडंसं आणखी मी विस्ताराने या ठिकाणी सांगू इच्छितो की एकूण 1200 मेट्रिक टन मोशी कचरा डेपोमध्ये रोज येतो दिवसभरामध्ये एकूण 1200 मेट्रिक टन कचरा. या कचरा टाकण्यासाठी मोशी येथील 81 एकर जागा तब्बल 1991 पासून महापालिकेच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी मॅकॅनिकल कंपोस्टिंग प्रकल्प, गांडूळ खत प्रकल्प, सोबतच प्लास्टिक कचऱ्यापासून इंधन निर्मिती असे प्रकल्प सुरू करण्यात आलेले आहेत. कचरा डेपोवरती 20 ते 22 एकर जागेवर गेल्या 34 वर्षांपासून कचरा डम्पिंग केला जातोय. तसेच बांधकाम राडारोडा व्यवस्थापन प्रकल्पही या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. अगदी हॉटेल वेस्टपासून इंधन बनवणे असेल किंवा बांधकामाचा जो राडारोडा आहे त्यापासून वीट निर्मिती, ज्या विटा बांधकामासाठी पेविंग ब्लॉक वगैरे याची निर्मितीही करण्याचं काम अत्यंत यशस्वीपणे आपल्या मोशी येथील कचरा डेपोमध्ये सध्या सुरू आहे आणि त्यातून अत्यंत चांगल्या पद्धतीचे सकारात्मक बाबी समोर येत आहेत हे या बातमीमधून दिसतंय. एकंदरीतच वेस्ट टू एनर्जीसारख्या प्रकल्पांची शहरामध्ये अत्यंत गरज आहे. हा प्रकल्प दिशादर्शक प्रकल्प आहे महाराष्ट्रातील प्रत्येक महानगरपालिकेसाठी, ज्यांनी आपापल्या महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये कचरा ही समस्या मुळापासून नष्ट करण्यासाठी वेस्ट टू एनर्जीसारख्या प्रकल्पांचा अवलंब करावा. ही एक बातमी दैनिक पुढारीची. मित्रांनो, दैनिक लोकसत्तामध्ये सुद्धा याच मोशीच्या वेस्ट टू एनर्जी या कचऱ्याची या प्रकल्पाबद्दलची ही एक बातमी आहे, ज्यात ते म्हणतायत की कचऱ्यातून निर्माण होणाऱ्या विजेवर महापालिका प्रकाशमान. म्हणजे या वेस्ट टू एनर्जी प्रकल्पामध्ये कचऱ्यापासून जी वीज निर्मिती केली जाते ती वीज पिंपरी चिंचवड महानगरपालिका पालिकेसाठी ती वीज दिली जाते आणि त्यामुळे महापालिकेच्या वीज देयकात 30% बचत होते, अशी या पद्धतीची ही बातमी आहे. ते या बातमीमध्ये मी थोडक्यात सांगतो की ती या बातमीमध्ये असं म्हटलंय की वेस्ट टू एनर्जी प्रकल्पात 1.5 वर्षात 2,57,819 टन कचरा जाळून 13,82,40,000 युनिट वीज निर्माण करण्यात आली. विजेची वाढती मागणी पाहता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हा उपक्रम साकारलेला आहे. अशा पद्धतीची ही एक अत्यंत सकारात्मक बातमी आणि वेस्ट टू एनर्जी संदर्भात फॅक्ट्स मांडणारी ही बातमी दैनिक लोकसत्ताची. आम्ही Mahaenews ने सुद्धा या संदर्भामध्ये वेळोवेळी वार्तांकन केलेलं आहे. आमच्या ई पेपरमध्ये Mahaenews च्या निसर्गाच्या संदर्भात, पर्यावरणाच्या संदर्भात जे जे डिसिजन्स महापालिका प्रशासन वेळोवेळी घेत आहे त्याबद्दलच्या बातम्या आम्ही छापून आणलेल्या आहेत. ही आमच्या Mahaenews चीच बातमी आहे जी <clears throat> 4 April 2025 रोजी आम्ही प्रसिद्ध केली. यामध्ये आपल्या डुडुळगावमध्ये, मोशीजवळील डुडुळगाव येथे इको टुरिझम पार्क ही एक संकल्पना राबवण्यात येत आहे, जी भारतीय जनता पक्षाचे आमदार महेश लांडगे यांनी या इको टुरिझम पार्कचा पाठपुरावा केलेला आहे आणि हे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हे इको टुरिझम पार्क अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. तर या इको टुरिझम पार्कला आमदार महेश लांडगे यांनी त्याचा पाठपुरावा केला वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे आणि वनमंत्र्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिल्याची ही बातमी आहे, जे की डुडुळगाव या ठिकाणी होणार आहे. तर ही एक सकारात्मक पर्यावरणाच्या निसर्गाच्या दृष्टिकोनातून आहे, हा एक सकारात्मक प्रोजेक्ट आपल्या इथे साकारला जातोय. दैनिक सकाळची ही त्याच विषयासंदर्भातली ही इको टुरिझम पार्कच्या संदर्भातली प्रसिद्ध झालेली बातमी.
त्याचसोबत मित्रांनो, आपल्या समाजामध्ये निसर्ग संपन्नता किंवा निसर्गाच्या संदर्भात जनजागृती करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महानगरपालिका विविध उपक्रम वर्षभर राबवत असते, वेगवेगळे त्या स्पर्धा घेऊन किंवा अनेक वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम राबवून सुद्धा निसर्गाची देखभाल, पर्यावरणपूरक शहरासाठी प्रयत्न करत असते. त्याच संदर्भात आणखी एक उपक्रम भोसरीचे आमदारच महेश लांडगे आहेत, ते त्यांच्या माध्यमातून दरवर्षी राबवला जातो, तो आहे Indrayani river cyclothon. Indrayani river cyclothon हा एक विश्वविक्रमी सायक्लोथॉन आहे, ज्याची नुकतीच 2 वर्षापूर्वी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या उपक्रमाची नोंद करण्यात आली की पहिल्या 4 दिवसात म्हणजे इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी सायकल स्वार, सायकल मित्र, विविध संघटना, अविरत श्रमदानसारखी संघटना, सायकल मित्र पुणे, त्यानंतर महेशदादा स्पोर्ट्स फाउंडेशन, पिंपरी चिंचवड महानगरपालिका अशा सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या सहकार्याने ही इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन आयोजित केली जाते. आणि या रिव्हर सायक्लोथॉनला 2022मध्ये इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये त्याची नोंद झाली होती. त्याचसोबत 2023मध्ये याच उपक्रमाची ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद करण्यात आली. या पहिल्या 4 दिवसात 10,286हून अधिक पर्यावरणप्रेमींनी सायकल रॅलीमध्ये रजिस्ट्रेशन करण्यात त्यांच्या माध्यमातून आलेलं, अशी ही सिविक मिरर नावाच्या नामांकित दैनिकातील ही बातमी आहे. तर हा एक असे उपक्रम शहरामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे की ज्या माध्यमातून लोकांपर्यंत हा मेसेज सकारात्मकरित्या जातो की पर्यावरण जपणं, सांभाळणं, संवर्धित करणं ही आपल्या प्रत्येकाची गरज आहे, आपल्या प्रत्येकाची ती जबाबदारी आहे. फक्त प्रशासन त्यासाठी उत्तरदायी आहे का, तर नाही, आपल्या सर्वांची ती जबाबदारी आहे. प्रत्येकानं आपापल्या वाट्यानं, आपापल्या परीनं पर्यावरणाचं संवर्धन करणं तितकंच गरजेचं आहे. दैनिक लोकसत्तामध्ये सुद्धा ही एक सकारात्मक बातमी 4 जूनला 2025ला परवा दिवशी छापून आलेली आहे, ज्यामध्ये ते म्हणतायत की पिंपरी चिंचवडमध्ये यावर्षी 2025मध्ये 1.5 लाख झाडं लावण्याचं उद्दिष्ट महानगरपालिकेच्या वतीनं ठेवण्यात आलेलं आहे, असं या बातमीमध्ये म्हटलंय. उद्यान आणि वनसंवर्धन विभागाने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त 11 जूनपर्यंत वृक्षारोपण सप्ताहाचं आयोजन करून यंदा शहरात आणखी 1.5 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ही एक अत्यंत सकारात्मक बातमी आहे सर्वांसाठीच. अशा पद्धतीने एक छोटे छोटे टार्गेट्स ठेवून आपण ज्यावेळेस शहरामध्ये काम करू, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी काम करू, त्यावेळेसच हे हरित आणि ग्रीन सिटीचं आपलं जे स्वप्न पिंपरी चिंचवड शहराचं आहे ते आपण पूर्णत्वास नक्की आणू.
मित्रांनो, दैनिक डिजिटल लोकमतमध्ये छापून आलेली ही 15 फेब्रुवारी 2025ची बातमी आहे, ज्यामध्ये प्रदूषण करणाऱ्यांवरती करडी नजर ठेवण्यात येणार आहे. पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी महापालिकेकडून खाजगी खाजगी संस्थेचीही नेमणूक करण्यात आल्यासंदर्भातली माहिती देणारी ही बातमी आहे फेब्रुवारी महिन्यामधली, ज्यामध्ये ते म्हणतायत की शहरात ठिकठिकाणी राडारोडा, कचरा, प्लास्टिकचा कचरा किंवा RMC cement कॉन्क्रीटचं जे वेस्ट आहे ते टाकलं जातं, तर त्या सगळ्या गोष्टींवरती वॉच ठेवण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून खाजगी संस्था नेमण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीची ही दैनिक डिजिटल लोकमतमधली बातमी आहे. मित्रांनो, एकूणच शहरामध्ये निसर्गसंपन्न शहरासाठी किंवा ग्रीन सिटी, क्लीन सिटी Pimpri Chinchwad साकारण्यासाठी आपल्या तळवडेमध्ये सुद्धा नुकताच एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प गेल्या काही महिन्यांमध्ये विधानसभा निवडणुकांच्या आधी तो राबवण्यात त्या ठिकाणी येणार आहे अशी घोषणा करण्यात आली. तर त्या संदर्भातली ही पुणे टाइम्स मिरर नावाच्या इंग्रजी दैनिकामध्ये छापून आलेली ही बातमी आहे. त्यामध्ये असे म्हटलंय की PCMC to construct biodiversity park in Talawade, 9,000 indigenous trees to be planted, ₹70 crore to be spent for the park. म्हणजे 70 करोड रुपये खर्च करून 9,000 देशी जंगली जी झाडं असतात अशा झाडांच्या प्लांटेशनने तळवडेमध्ये आपल्या बायोडायव्हर्सिटी पार्क, जैवविविधता उद्यान निर्माण करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची ही 21 एप्रिल 2024ची अत्यंत सुंदर अशी बातमी पुणे टाइम्स मिररमध्ये छापून आलेली आहे. त्यामध्ये असं म्हटलंय, the Pimpri Chinchwad Municipal Corporation will create a biodiversity park in Talawade. The park will be developed in approximately 70 acres of land and will cost ₹70 crore. A man-made forest will be established by planting 9,000 indigenous trees. The work will be started after completing the tender process in the month of June. अशा पद्धतीने हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपल्या तळवड्यामध्ये साकारला जातोय, जो की पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासोबतच आणखी एक बातमी पुणे टाइम्स मिररचीच इंग्रजी माध्यमाची जी छापून आलेली, त्यामध्ये असं म्हटलं की Pimpri Chinchwad PCMC clinches top rank in Majhi Vasundhara Abhiyan. माझी वसुंधरा अभियानामध्ये पिंपरी चिंचवडला पुरस्कार मिळाला, प्रथम क्रमांकाचं पुरस्कार त्यावेळेस मिळाला. ही बातमी आहे बातमीचा दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजीची ही बातमी आहे, ज्यावेळेस माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं, ज्यामध्ये 8 करोड रुपयाचं हे बक्षीस होतं, जे आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पर्यावरणपूरक उपक्रमांना देण्यात आलेलं आहे. तर ही त्या संदर्भातली एक दिशादर्शक अशी एक सकारात्मक बातमी आहे. मित्रांनो, आपल्या दिघी परिसरामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये, शहराच्या आजूबाजूला काही टेकड्या आहेत, काही भक्तिशक्ती सारखी उद्यानं आहेत, भोसरी उद्यानासारखे उद्यान आहे, अनेक उद्यानं आहेत, अनेक हरित क्षेत्र आपल्या शहरामध्ये आहे. त्याचबरोबर दुर्गादेवी टेकडी असेल किंवा आपल्या चऱ्होली येथील श्री वाघेश्वर महाराज मंदिर टेकडी परिसर असेल, दिघी येथील दत्तगड परिसर असेल, अशा काही टेकड्या आपल्या शहराला लागून आहेत, त्याचं सानिध्य आपल्या शहराला आहे. तर अशाच या दिघीतील दत्तगडावरती अनेक वर्षांपासून सामाजिक सेवाभावी संस्था, पर्यावरणप्रेमी संस्था दरवर्षी विविध कार्यक्रम राबवत असतात, विविध उपक्रम त्या ठिकाणी घेत असतात, ज्या माध्यमातून वृक्षारोपण, वृक्षसंगोपन अशा पद्धतीने केलं जातं. तर ही बातमी आहे दैनिक सकाळमध्ये छापून आलेली 29 जानेवारी 2024 रोजीची. ही अत्यंत एक सकारात्मक अशी बातमी आहे. प्रत्येकाने या बातमीचा विचार करणं गरजेचं आहे. याच्यात असं म्हटलंय की लाखो वृक्ष, रानफुलांची उधळण आणि प्राण्यांचा वावर दिघीतील दत्तगडावर निसर्गाची मुक्त हस्ते उधळण, फिरायला येणाऱ्यांना भुरळ. दिघीच्या या दत्तगडाला खरंच मित्रांनो अक्षरशः निसर्गप्रेमींनी, सेवाभावी संस्थांनी दिघीच्या दत्तगडाचं म्हणजे स्वरूप रुपडंच पालटून टाकलेलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अत्यंत सकारात्मक बदल त्या भागामध्ये बघायला मिळतोय. या बातमीमध्ये असं म्हटलेलं आहे, सुमारे 2.25 लाख वृक्षांनी नटलेला परिसर हा असा दिघीचा दत्तगड. लष्कराच्या ताब्यात असलेल्या दिघीतील दत्तगड परिसरात 2016 पासून वृक्ष लागवडीस सुरुवात करण्यात आली. 2016मध्ये अविरत श्रमदान संस्थेद्वारे कामगार नेते सचिन लांडगे, डॉक्टर लोंढे यांच्यासह कार्यकर्त्यांनी येथे वृक्ष लागवडीस सुरुवात केली. त्यानंतर महापालिकेने या ठिकाणी 1,90,000 झाडे लावली. महापालिकेद्वारे 2024मध्ये आणखी 25,000 झाडं त्या ठिकाणी लावण्याचं काम हाती घेण्यात आलं. दत्तगडावर लावलेल्या झाडांना पाणी देण्याचं, त्यांची निगा राखण्याचं काम महाराष्ट्र वन विभाग विकास निगम लिमिटेडद्वारे करण्यात येत आहे. हे लष्करी आधिपत्याला लागून आधिपत्याखाली असलेल्या या डोंगरावरती आज रोजी अत्यंत विविध प्रकारच्या झाडांनी बहर घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि जुलै ते ऑक्टोबर या परिसरामध्ये रानफुलांचाही त्या ठिकाणी बहर रानफुलांचा आलेला आपल्याला पाहायला मिळतो. विविध प्राण्यांचा अधिवास गेल्या काही वर्षांमध्ये या दत्तगडावरती वाढलाय. घनदाट वनराईने नटलेल्या दिघीतील दत्तगडावर तरस, कोल्हा, ससे आदी सस्तन प्राणी आढळून यायला लागलेत. त्याचप्रमाणे <clears throat> भारतीय नाग, घोणस, मन्यार, फुरसे, शॅमोलियॉन सरडा, Leopard gecko, Tarmiyal hill gecko, मांडूळ, Indian rail scorpio, giant African gogalguy आदींसारखे अनेक विविध सरपटणारे प्राणीसुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर हरिण पक्षी ही त्या ठिकाणी जो दुर्मिळ अत्यंत समजला जातो तो पाहायला मिळतो. एकंदरीतच या सर्व सकारात्मक बाबींनंतर कुठंतरी दिलासा मिळतोय की पिंपरी-चिंचवड शहर हे ग्रीन सिटी, क्लीन सिटीकडे वाटचाल करतंय. पण मित्रांनो, हे पुरेसं नाही. कुठल्याही प्रकारची ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. पर्यावरण संवर्धन, पर्यावरण विकास त्या दृष्टिकोनातून विचार करणं, प्लॅनिंग करणं आणि इम्प्लिमेंटेशन करणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. शासन चुकत असेल, शासन गहाळ काम करत असेल तर त्याला त्या त्यावेळी जागं करणं किंवा त्यांना त्यांच्या चुका दाखवून देणं हे माध्यमं म्हणून आमचं काम आहे, नागरिक म्हणून तुमचं काम आहे. एकंदरीतच शासन शासन स्तरावर काम करत असतं, पण आपण नागरिक म्हणून या शहरामध्ये वास्तव्य करत असताना या पर्यावरणाची, या शहराची जबाबदारी तुम्हा आम्हावरती सुद्धा आहे. आपण त्यामधून वेगळे नाही आहोत. आपण सुद्धा आपल्या परीने आपल्या आजूबाजूला परिसर स्वच्छ ठेवणं, झाडं झुडपांची लागवड करणं, संगोपन करणं, हवा प्रदूषण कमीत कमी करणं, जास्तीत जास्त वृक्षारोपण करणं, झाडांची फुलांची लागवड करणं, त्यांचं संगोपन करणं आणि जास्तीत जास्त जे गव्हर्मेंट ट्रान्सपोर्टेशन्स आहेत त्याचा उपयोग करणं. एकूणच आपण नदी स्वच्छता म्हणजे पाण्याची स्वच्छता, हवेचं प्रदूषण, प्रदूषणावर आळा घालणं किंवा ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण या सर्व प्रदूषणांवरती आळा घालण्यासाठी आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये प्रयत्न करूयात. आणि त्या कालच आपण साजरा केलेल्या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आज हा शब्द आपण आपला आपणच स्वतःला देऊया की पर्यावरण ही तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. आजचा विषय हा पर्यावरणाशी संदर्भात होता, म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांच्या आयुष्याशी संदर्भ साधणारा असा आजचा विषय होता. आजचा विषयाबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. गेल्या काही दिवसांपासून आम्ही या Mahaenews च्या फॅक्ट चेकच्या माध्यमातून जे विषय मांडतोय त्याला तुम्ही अत्यंत चांगला प्रतिसाद देताय, त्याबद्दल मी Mahaenews च्या वतीनं मी मनापासून सर्वांचा आभारी आहे. आपल्या या विषयासंदर्भात काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपली मतं Mahaenews च्या प्लॅटफॉर्म्सवरती व्यक्त करा. येत्या काळातही आम्ही असेच नवनवीन विषय, त्याचे फॅक्ट्स घेऊन आपल्यासमोर येत राहू. तोपर्यंत धन्यवाद.